नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहत आहात Analyser News. या सोशल मीडियाने ना अगदी भल्या भल्यांचं काय म्हणता येईल त्याला की बिंग तातडीनं उघडं करून ठेवलेलं आहे. म्हणजे आता कोणाला काही बोलायची वाटेल तसं बोलायची, कोणाला काही बोलायची म्हणजे वाटेल तसं बोलायची आता सोयच उरलेली नाही आणि नेत्यांना तर नाहीच नाही. ह्या राजकीय नेत्यांना आपण काय बोलतो आहोत ह्याचं जर त्यांनी भान ठेवलं नाही तर त्यांचं असं पितळ उघडं पडतं आणि हसं होतं. आता वक्फ बोर्डच्या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रियाताई सुळे ह्या काय म्हणल्या तुम्ही बघा, म्हणजे मग मी तुम्हाला पुढे एक्सप्लेन करून सांगतो.
वक्फ बोर्डचं जेव्हा विधेयक पार्लमेंटमध्ये आलं तेव्हा त्यांनी त्यांचं मत मांडलं नाही. आम्ही सगळ्यांनी विरोध केला. आमचं म्हणणं आहे वक्फ बोर्डमध्ये बदल करायचे आहेत ना, जरूर करा, आमचं काही म्हणणं नाही, पण त्या समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला विचारूनच बदल घडवा, प्रत्येकाला त्याचं मत विचारा आणि मग पाहिजे ते बदल करा, पण त्यांचं मत आपण घेतलं पाहिजे. उद्या आता आज वक्फ बोर्डमध्ये घेतले, उद्या ख्रिश्चन, जैन, पारसी या सगळ्या समाजात घरतील आणि उद्या तुमच्याही घरात घुसतील अशी लोक आहेत. त्याच्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे की वक्फ बोर्डमध्ये त्यांच्या पक्षांनी त्यांचं मत मांडलं नाही.
ऐकलं तुम्ही? आता ह्या खासदार आहेत, इतक्या वर्षांपासून संसदेमध्ये आहेत, संसदेची सगळी कारवाई, शासनाचे जे काही अध्यादेश येतात त्या अध्यादेशांचं जे ड्राफ्टिंग सगळं असतं, मजकूर, त्याचा अभ्यास, ही सगळी मोठी प्रक्रिया आहे. सुप्रियाताई गेल्या 15-16 वर्षांपासून संसदेमध्ये दिल्लीला आहे, त्यांना सगळी ही गोष्ट माहिती आहे, तरी ते असं बोलतात. वक्फ बोर्डचा मुद्दा काय होता त्यांना विचारले, त्यांना म्हणजे कोणाला विचारायचं तुम्हाला असं म्हणणं आहे. वक्फ बोर्ड हे जे काही नेमल्या गेलेलं आहे, ह्या कायद्यात ज्या दुरुस्ती केल्या गेलेल्या आहेत त्याच्यामुळे ह्या वक्फ बोर्डाने अगदी लाल किल्ल्यावरती, सुप्रीम कोर्टावरती, अलाहाबाद हायकोर्टच्या एका बिल्डिंगच्या भागावरती, सुरत असे कितीतरी ठिकाणी दावे ठोकलेले आहेत. हे सगळं पुढं आल्याच्या नंतर वक्फ बोर्डची जी काही रचना आहे त्याला हात लावलेला नाही. प्रॉपर्टीशी संबंधित जे कायदे आहेत, प्रॉपर्टीशी संबंधित ज्या गोष्टी आहेत आणि त्याही जेव्हा डिस्प्यूट होतो तेव्हा प्रश्न कोणाला विचारायचा, न्यायालयात जावं लागेल ना. ही फक्त दुरुस्ती आलेली आणि <laughs> सुप्रियाताई बिंदास सांगतात की वक्फ बोर्डमधल्या कोणाला विचार, म्हणजे कोणाला विचारायचं. ह्याच्यामध्ये जी दुरुस्ती केलेली आहे, जे अपेक्षित आता सगळे हे बदल जे सांगितलेले आहेत ते कुठल्याही मुसलमानांच्या धार्मिक आस्थेशी जुळणारे नाहीत, म्हणजे त्याला काही धोका पोहोचवणारे नाहीत. त्यांची जी संपत्ती आहे, त्यांनी अधिग्रहित केलेली संपत्ती किंवा त्यांच्याकडे त्याचे पुरावे तरी काय आहेत का हे सुद्धा मागता येत नव्हतं आधी. एखादी जागा वक्फनी त्यांची म्हणून घोषित केल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा त्यांच्याच ट्रिब्युनल समोर जावं लागत होतं. म्हणजे ज्यानं चोरी केली त्यालाच म्हणायचं की नाही नाही असं कसं काय आणि तुम्ही कसं काय आमची चोरी करता, आणि तुम्ही त्याच्या पुढे सिद्ध करायचं की नाही नाही ते माझंच होतं, चोरी तुम्ही केलेली आहे म्हणून, चोराच्या समोरच. हे माहिती नाही सुप्रियाताईंना.
वक्फचा कायदा नेमका काय आहे आत्ताचा जो आहे तो, वक्फ बोर्ड जे तयार केलं गेलेलं आहे, वक्फ बोर्डमधल्या ह्या ज्या सगळ्या, आणि एक साध्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्या, वक्फमध्ये काय करायला पाहिजे त्यांना विचारा, पारसींना विचारा, शिखांना विचारा, बुद्धिस्टांना विचारा, बरोबर आहे. मग हे हिंदूंच्या बाबतीत बोला ना एकदा. सगळेच्या सगळे हिंदूंचे मंदिरं शासनाने ताब्यात घेतले तेव्हा कुठल्या हिंदूला विचारलं होतं? आत्ता जी सर्वोच्च न्यायालयात जे साई दीपक सारखे वकील जी केस लढतायत ते हेच म्हणतायत ना, ज्ञानवापी केसमध्ये किंवा आत्ता या म्हणजे अयोध्येच्या बाबतीमध्ये, या सगळ्याच्या बाबतीमध्ये काय म्हटलं गेलेलं आहे? अगदी ज्ञानवापीचा तर मुद्दा असा आहे की 91 पर्यंत तिथे व्यास तळघरामध्ये पूजा केली जात होती, महाशृंगार गौरीची पूजा केली जात होती. प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट असं सांगतो की 1947ला जी परिस्थिती, 1947ला नाही, हे आम्ही 1991 पर्यंत सांगतो, तोपर्यंत केली जात असलेली पूजा अचानक तुम्ही बंद करून टाकली. सुप्रियाताई तेव्हा काय करत होत्या? तेव्हा का नाही तुम्हाला विचारावं लागलं? तुम्ही ज्यांच्या आता मांडीला मांडी लावून इंडिया आघाडीमध्ये बसलेले आहात त्या समाजवादी पक्षाला का नाही विचारलं तुम्ही? का नाही आत्ता विचारत? तुम्हाला आता वक्फ बोर्डाच्या ह्याच्यामध्ये बदल करण्यासाठी त्यांना विचारलं पाहिजे असं म्हणून जे वाक्य सुप्रियाताई विचारतात, मग सुप्रियाताईंनी ह्याचं उत्तर द्यावं. ज्या व्यास तळघरामध्ये मा शृंगार गौरीची पूजा केली जात होती 91 पर्यंत, ती पूजा अचानक बंद करून टाकण्यात आली. मग हे तुम्ही का नाही विचारलं तेव्हा मुलायमसिंग यादव यांना आता अखिलेश यादव यांना विचारा ना त्यांना. आणि काही बदल पुन्हा लक्षात घ्या, वक्फमध्ये जे काही बदल सुचवलेले आहेत, बदल म्हणजे दुरुस्त्या ज्या सांगितलेल्या आहेत त्या ह्या सगळ्या भारतीय काय जमीन अधिग्रहण आणि ह्या संबंधातल्या कायद्याशी सुसंगत अशा आहेत. एखादी जमीन जेव्हा मी माझी म्हणतो तेव्हा मला त्याचं कागदपत्र पुरावा दाखवावा लागतो, हा सर्वसाधारण नियम आहे. वक्फला तो नव्हता. वक्फची जमीन ही कुणीही स्वकष्टाची, स्वअर्जित, स्वतःच्या कमाईची जमीन द्यावी लागते. सरकारी जमीन वक्फला देऊन मूळ वक्फच्या कायद्यात, इस्लामिक जो कायदा आहे त्याच्यामध्ये ते बसत नाही. हे तुम्हाला माहिती आहे का सुप्रियाताई? तुम्ही आता जेव्हा वर तोंड करून हे विचारता की त्यांना विचारलं नाही, आणि हा जेव्हा कायदा चर्चेला आला तेव्हा तुमचे इंडिया अलायन्समधले घटक पक्ष असलेले उद्धव ठाकरे त्यांचे खासदार काय करत होते? कॅन्टीनमध्ये जाऊन वडापाव खात. माझा आरोप नाही हा, हा या वक्फच्या समर्थन करणाऱ्या कट्टरपंथी इस्लामी लोकांचाच आरोप आहे की या काळात आम्ही ज्यांना मत दिलं त्या उद्धव ठाकरेंचे खासदार काय करत होते? तर कॅन्टीनमध्ये वडापाव सामोसा खात होते म्हणून. मग सुप्रिया ते पण त्यांच्या बाजूला बसून सामोसा खात होत्या का? तुम्ही जेव्हा आता असं म्हणता आहात की तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे म्हणजे कोणाला विचारलं पाहिजे? ज्यांनी प्रत्यक्ष ते गुन्हे केलेले आहेत, ज्यांनी जमिनी हडप केलेल्या आहेत.
9-9.5 लाख एकर जमीन ज्यांच्या ताब्यामध्ये आहे, ज्याचं लाखो करोड रुपये ज्याचं मूल्य आहे, ज्याच्या पोटी करापोटी फक्त 200 कोटी रुपये मिळतात, हा जो चोर आहे, हा जो गुन्हेगार आहे, त्याला चाप बसवण्याच्यासाठी म्हणून ही दुरुस्ती आलेली आहे. आणि तुम्ही आता म्हणता की चोराला विचारायला पाहिजे. म्हणजे कसं झालं माहितीये का की तुरुंगात टाकायच्या आधी चोराला विचारायचं की कसं काय, तुला बरं वाटतंय का, तुला तुरुंगात आम्ही टाकू का, तुला ही शिक्षा करू का, तुझ्या मनाला काही धक्का तर पोहोचणार नाही ना, तुझी मनस्थिती तर ठीक आहे ना, तुझी परवानगी आहे की नाही तुला अटक करू द्यायला. काय लावलंय काय हे? त्यांना विचारायला पाहिजे म्हणजे कोणाला विचारायला पाहिजे? भारतीय एकूण या सगळ्या संविधानाच्या चौकटीमध्ये वक्फ ज्या पद्धतीनं तुम्ही आणला त्याच्यामधल्या ज्या त्रुटी आहेत राहून गेलेल्या त्या दुरुस्त करण्याच्या संदर्भात हे सगळं चालू आहे. आणि तुम्ही बिनधास्त सांगता की त्यांना विचारायला पाहिजे म्हणून, म्हणजे ही मानसिकता नेमकी काय आहे बरं? मग ही अशी दुरुस्ती करत असताना तुम्ही बाकीच्या हिंदूंच्या आस्थेचे जे विषय तेव्हा हिंदूंना विचारलं होतं का? आता मथुरेचा जो विषय समोर आलेला आहे त्याच्यामध्ये की त्यांनी अगदी 1969-70 पर्यंत त्या भागात त्या जागेचे भरलेले जे कर आहेत त्याच्या पावत्या त्यांच्याकडे आहेत. प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट त्याला लागू होतो की नाही? मग नाही होत लागू. मग तुम्ही तरी काय म्हणणार? म्हणजे जे पुरावे दाखवा लागलेत की ती जागा आमची आहे, ज्यांच्या नावावरती जमीन आहे त्याच्याशी करार केलेलाच नाही, दुसऱ्या दोन लोकांनी करार केला आणि जमीन ताब्यात घेतली, ज्याच्या नावावरती जमीन आहे, ज्याचं त्याच्यावरती नाव आहे, कर भरल्याच्या पावत्या आहेत, त्याला विचारलंच नाही. आणि आता न्यायालयामध्ये तो गेलेला आहे तर तरी तिथं त्याला अडवलं जात आहे. ज्याची जमीन आहे, ज्याच्या नावावरती आहे, ज्यानं कर भरलेला आहे, तोच हक्कानं जाऊन न्यायालयात म्हणतोय, दाद मागतोय की माझी जमीन मला द्या. तर हे न्यायालयातच कसं काय तुम्ही आले म्हणून तुम्ही त्याच्यावरती आरोप करायला लागलात. म्हणजे ज्याच्या हक्काचं आहे तिथे Supriya Sule काहीच बोलायला तयार नाहीत. तेव्हा ते असं म्हणत नाही की ज्याच्या नावावरती जमीन आहे त्याला विचारलं का? सुप्रियाताई ह्याचं उत्तर द्या की तुम्हाला जसं वाटतंय ना आता की त्याला विचारलं का, त्यांना विचारलं का वक्फ बोर्डामध्ये की ज्यांनी खरं तर गुन्हे केलेले आहेत, इथं प्रत्यक्ष ज्याच्या विरोधात गुन्हा झालेला आहे त्या मथुरेची जमीन ज्या काय कृष्ण जन्मभूमी न्यासच्या त्याच्या नावावरती आहे त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे, त्यांना तर तुम्ही विचारलंच नाही काही. आणि परस्पर बाकीच्यांनी करार केले, जमीन ताब्यात घेतली, तिथं ईदगाह तुम्ही बांधला, तिथं बाकी सगळं चालू आहे ना. आता त्याच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही कोर्टामध्ये का आले म्हणून तुम्ही आक्षेप घ्यायला लागला. आणि इकडे तुम्हाला काळजी की त्यांना विचारलं का नाही. वक्फचा जो काय म्हणता येईल त्याला की जे विधेयक चर्चेसाठी आणले गेले, आता जॉईंट पार्लमेंट कमिटीकडे, संयुक्त संसदीय समितीकडे ते पाठवलं गेलेलं आहे. या विधेयकामध्ये काय आहे, हे विधेयक कशाच्या संदर्भातलं आहे हे माहिती पण नाही. आणि तुम्ही केवळ त्या मुसलमानांचं लांगुल चालन करायचं म्हणून त्या नावाखाली म्हणून असे विधानं करता की त्यांना विचारायला पाहिजे होतं, ट्रिपल तलाकच्या बाबतीत त्यांना विचारायला पाहिजे होतं, शरिया कायद्याच्या बाबतीत त्यांना विचारायला पाहिजे होतं. म्हणजे काय, जे कायदे प्रत्यक्ष भारतीय म्हणजे शरियातला जो भाग प्रत्यक्ष भारतीय संविधानाच्या विरोधामध्ये जातो तो ठेवायचा का काढायचा? 370 हटवायचं की नाही हे तुम्ही त्यांना विचारणार काय? 370 हे टेम्पररी प्रोव्हिजन होतं आणि ते त्याच मार्गाने निघालेलं आहे. संसदेनं अधिकृतरित्या चर्चा करून काढून टाकलेलं आहे ते. तुम्ही उद्या गळे काढताल की त्यांना का नाही विचारलं म्हणून. म्हणून म्हणलं ना की ह्यांचं असं झालं की ज्यांनी प्रत्यक्ष गुन्हा केला, ज्याला पकडलं, ह्यांचं अशी अपेक्षा आहे की त्यांना विचारावं की नाही नाही असं कसं काय, तुला आम्ही पकडू का, तुला बेड्या घालू का, तुला तुरुंगात ठेवू का, तुला तुरुंगामध्ये काही तुला अडचण वगैरे आहे का, तुझी काय सोय करायची तुरुंगामध्ये. निवडणुकीच्या मध्ये मतं मिळवण्यासाठी, मुसलमानांची मतं मिळवण्यासाठी इतक्या पद्धतीचं अपीजमेंट, इतक्या टोकाचं सगळं हे लांगुल चालत. आता वक्फच्या कायद्यावरती ज्या पद्धतीनं अतिशय सविस्तर अशी सगळीकडे चर्चा झालेली आहे आणि नेमके हे कट्टरपंथी हे ज्याला विरोध करतायत आणि हे सगळे लिब्रांडू डावे हे पुरोगामी म्हणून घेणारे पक्ष, पत्रकार, विचारवंत त्यांची बाजू उचलून धरायला लागले की ज्यांना एरवी राम मंदिराच्या प्रश्नावरती कायद्याचा किस न किस पाडला, एक एक मुद्द्याचा सगळी चर्चा केली आणि तेव्हा कुठे इतक्या वर्षाच्या नंतर तो निर्णय दिला. आणि इथे मात्र त्याच्या नेमकं उलट, इथे तुम्ही आजच त्यांची बाजू घेऊन त्यांना का नाही विचारलं म्हणून रडगाणं सुरू केलेलं आहे. किती म्हणजे कमाले बघा, तिकडे तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी कायद्याचा किस पाडणार, त्यांना परेशान करणार प्रत्येक गोष्टीसाठी, आणि ह्या ठिकाणी जे गुंड जे गुन्हेगार आहेत त्यांची मात्र तुम्ही दाढी कुरवाळायला निघालेले आहात. इथेच थांबूयात. धन्यवाद.